तिचं स्वप्न होतं शिक्षण घेण्याचं, स्वतःच्या पायावरती उभं राहायचं आणि एक दिवस घरासाठी आधार बनायचं. पण तिच्याकडे पुरेसा पैसा नव्हता. अशा वेळी महायुती सरकारने एक आश्वासन दिलं, आम्ही लाडक्या बहिणींचे स्वप्न पूर्ण करू. या आश्वासनासाठी त्यांनी एक महत्वाकांक्षी योजना आणली, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेच्या माध्यमातून दर महिन्याला महिलांना 1500 रुपये थेट त्यांच्या खात्यात जमा करण्याचं जाहीर करण्यात आलं. एवढंच नव्हे तर भविष्यात ही रक्कम 600 रुपयांनी वाढवून 2100 रुपये केली जाईल असंही सांगण्यात आलं. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीच्या काळात तुम्ही या योजनेच्या अनेक जाहिराती पाहिल्या असतील, मात्र आज हीच योजना वादाच्या भोवऱ्यात सापडली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जुलै 2024 मध्ये सुरू झाली होती आणि आता तिला एक वर्ष पूर्ण झालं आहे. राजकीय विश्लेषकांचं मत आहे की या योजनेमुळे महायुती सरकारला विधानसभा निवडणुकीत मोठं यश मिळालंय. पण आज ही योजना चर्चेत आहे घोटाळ्यांमुळे, निकषांतील गोंधळामुळे आणि राजकीय आरोपांमुळे. नमस्कार मंडळी, मी योगेश आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. आज आपण बोलणार आहोत अशा एका योजनेबद्दल जी महिलांसाठी एक क्रांतिकारक निर्णय मानली गेली होती. पण खरोखरच ही योजना लाडक्या बहिणीपर्यंत पोहोचली का, की या योजनेच्या नावाखाली कुणीतरी दुसरंच लाडावलं गेलंय? सरकारी आकडेवारीनुसार या योजनेतील तब्बल 40,28,000 महिला अपात्र ठरल्या आहेत. धक्कादायक बाब म्हणजे 14,298 पुरुष मात्र या योजनेचे लाभार्थी ठरले. याशिवाय 2,289 सरकारी महिला कर्मचारी एकाच कुटुंबातील एकापेक्षा अधिक लाभार्थी महिला लाभ मिळाला आहे. संजय गांधी निराधार योजनेच्या 2.32 लाख लाभार्थी महिलांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचं उघड झालं आहे. या आकड्यांमुळे ही योजना आता संशयाच्या भोवऱ्यात सापडली आहे. इतकंच नव्हे तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील 14 लाख महिला शेतकरी ज्या लाडकी बहीण योजनेच्याही लाभार्थी होत्या त्यांचा लाभ दरमहा 1000 रुपयांनी कमी करण्यात आला आहे. ज्या महिलांचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे त्यांच्या नावापुढे FSC म्हणजेच फायनान्शियल स्ट्रॉंग कंडिशन असा शेरा लावून त्यांचा लाभ थांबवण्यात आला आहे. तर या योजनेसाठी निकष काय होते ते पाहूयात. सरकारने या योजनेसाठी काही स्पष्ट निकष ठेवले होते, जसे की कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असावं, लाभार्थी महिला ही आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि अशासकीय क्षेत्रातील असावी, लाभार्थी सरकारी नोकरीत किंवा पेन्शनधारक नसावा, एकाच कुटुंबातील फक्त एक महिलाच लाभ घेऊ शकेल, लाभार्थी महिलेकडे चारचाकी वाहन किंवा इतर मालमत्ता नसावी. या सर्व स्पष्ट निकषांनंतरही हजारो अपात्र लाभार्थींना फायदा कसा मिळाला? यामागे फॉर्म भरणाऱ्याच्या प्रक्रियेतील हलगर्जीपणा, डेटा पडताळणीतील त्रुटी आणि निवडणुकीपूर्वीची घाई हे कारण असल्याचं विरोधकांचं म्हणणं आहे. सरकारने अपात्र ठरवलेल्या अर्जावरती काय कारवाई केली? योजनेच्या लाभार्थ्यांची पडताळणी करण्यासाठी महिला व बाल विकास विभागाने राज्यातील विविध सरकारी विभागांकडून माहिती मागवली. ही माहिती तपासून अपात्र लाभार्थ्यांना FSC शेरा लावून त्यांचा लाभ बंद करण्यात आला.
ज्यांचं उत्पन्न जास्त आहे, जे सरकारी सेवेत आहेत, जे सरकारी सन्मान योजनेचे लाभार्थी आहेत, अशा सर्वांना ही योजना बंद करण्यात आली आहे. यामध्ये 1,60,000 महिलांनी स्वतःहून ही योजना नाकारली आहे. या प्रकरणावरून राज्य सरकारची कोटी रुपयांची लूट झाली आहे. अशा लाभार्थ्यांकडून वसुलीचे फरमान आणि योजनेतील अपात्र लाभार्थ्यांच्या छाननीचे काम सुरू ठेवण्याचं फरमान मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिलं आहे. सध्या तात्पुरता लाभ थांबवण्यात आलेल्या 26.34 लाख लाभार्थी महिलांच्या अर्जांची जिल्हाधिकाऱ्यांमार्फत फेरतपासणी सुरू आहे. ज्यांची पात्रता सिद्ध होईल त्यांचा लाभ पुन्हा सुरू करण्यात येणार असल्याचं महिला व बाल विकास मंत्री Aditi Tatkare यांनी सांगितलं आहे. सगळ्यात मोठा स्कॅम, विरोधकांचा आरोप. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या आणि खासदार Supriya Sule यांनी लोकसभेत या योजनेतील घोटाळ्याचा मुद्दा उपस्थित केला. त्यांच्या म्हणण्यानुसार 4,800 कोटी रुपयांचा हा घोटाळा आहे. पुरुषांच्या खात्यात पैसे गेले, अपात्र लाभार्थ्यांना मंजुरी मिळाली आणि पडताळणी न करता अर्ज मंजूर करण्यात आले, हे गंभीर आहे असं त्यांनी सांगितले. विरोधकांचा आरोप आहे की ही योजना निवडणुकीपूर्वी जलद गतीने राबवण्यात आली आणि यामध्ये पारदर्शकतेचा अभाव होता. 26 लाख फॉर्म पहिल्या टप्प्यात रिजेक्ट कसे झाले नाहीत, कोणतं सॉफ्टवेअर होतं, या घोटाळ्याचं उत्तर सरकारला द्यावं लागेल असे त्यांचे म्हणणे आहे. बजेटमधील तरतूद आणि सरकारचं स्पष्टीकरण. या योजनेसाठी सुरुवातीला 46,000 कोटींची तरतूद होती. त्याचा दरमहा खर्च 3,885 कोटी रुपये होता. आता केवळ 2 कोटी महिला पात्र ठरल्यामुळे दरमहा खर्च 3,000 कोटी रुपयांपर्यंत खाली आला आहे. नवीन बजेटनुसार 36,000 कोटी रुपयांचं बजेट आहे. सरकारचं म्हणणं आहे की पात्र महिलांना लाभ सुरूच आहे. योजना केवळ अपात्र लाभार्थ्यांसाठी थांबवण्यात आली आहे. आता या सर्वात या योजनेचं भवितव्य काय? महिलांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी करण्यासाठी सरकारने घेतलेला निर्णय योग्य होता, पण या योजनेत झालेल्या गोंधळामुळे आणि अपारदर्शकतेमुळे तिच्या विश्वासार्हतेवरती प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. विरोधकांची मागणी आहे की या योजनेची सखोल चौकशी व्हावी, व्हाईट पेपर, स्वतंत्र ऑडिट आणि एक सखोल चौकशी समिती नेमली जावी. जर हे पारदर्शकपणे पूर्ण झालं तरच या योजनेचा खरा लाभ महिलांपर्यंत पोहोचू शकेल. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही खरोखरच महिलांच्या सशक्तीकरणासाठी होती का, की केवळ निवडणुकीपूर्वीचा राजकीय स्टंट होता? तुमच्या मतानुसार या योजनेचा खरा लाभ कोणाला झाला? तुमच्या परिसरातील महिलांना लाभ मिळाला का? आम्हाला कमेंटमध्ये तुमचं मत नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि टेंडी गप्पाला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.